Sushant Kumbhar, agronomist, Kan Biosys. आपण आज आहोत जेजुरी या ठिकाणी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आणि आज आपल्या समवेत आहेत न्यू जय मल्हार कृषी सेवा केंद्राचे संचालक आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची प्रतिक्रिया. तर प्रथमतः सर तुमचं स्वागत आणि प्रथमतः तुम्ही तुमचा परिचय करून द्या आणि तुमची प्रतिक्रिया.
माझं नाव कौस्तुभ जगताप. मी जवळजवळ कॅनबायोसिसचे प्रोडक्ट 7 ते 8 वर्षापासून वापरतोय. त्याच्यामध्ये निमॅस्टिक हे सगळ्यात उत्तम प्रोडक्ट आहे. त्याच्यात बॅसिलस सबटिलिस नावाचा घटक आहे, बॅक्टेरिया आहे आणि भरपूर काउंट आहे. त्याच्यामुळे हे सर्कस पोरावरती, डाळिंबसारख्या पिकावर चांगलं काम करतं. निमॅस्टिन हे निमॅटोडला काम करतं. निमॅटोड म्हणजे पेरूला सगळ्यात जास्त होणारा अटॅक, तर पेरूला एकदम भारी काम करतं. आणि सोडो आणि कॉम्बॅट हे कुठल्याही पिकाला मोर रोगासाठी सगळ्यात उत्तम काम करतं. धन्यवाद.
तर धन्यवाद सर आणि तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद.